पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलं तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आम्ही गुरांना खायला टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला येतेच झालं ते बरोबर म्हणजे आठ पण तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढं त्याचा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत आला फिरलं आणि खाली क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं त्याचा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे वरून पोलीस आम्ही गेलो पंधरा मिनिट थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्याशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं भुडक ही पूर्ण मध्ये साईडला भरलं अशी निम्मी बॉडी होती يعني पूर्णपणे पाहिलेली बॉडी नंतर ते म्हणजे कापडून गेले आणि ब्लँकेटचं सगळं गुंडायला दिली आणि तसे झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी म्हणजे गाडी आली आणि ते बॉडी अशी

आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा